रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील हळदीचे बाजारभाव आजच्या बिटातील सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या काही दिवसापासून आपण जो अंदाज दिला होता हळद वीस हजार रुपये विकणार, तो अंदाज अखेरला खरा ठरलेला आहे. आता भविष्यात शेतकरी बांधवांना जो आपण वीसच्या वरचा अंदाज दिला होता त्या अंदाजाचं काय होईल आणि सरासरी आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकेल, तर याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या पाच ते सहा मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, या साईडला किंवा या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही मला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब केल्यानंतर आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा. जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आजच्या बिटामध्ये हळद काय भाव विकत आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोळा हजार नऊशे पंचावन्न रुपये,
शेहेचाळीस.
सोळा हजार पाचशे साठ रुपये, सतरा हजार चारशे तीस रुपये. घ्या की हातात चांगल्या क्वालिटीचा माल आहे, पाहू शकता आपण. सतरा हजार चारशे तीस रुपये विकले. हा गट्टा पाहू शकता, डबल पॉलिस आहे, पंधरा हजार आठशे तीस रुपये, सतरा हजार दोनशे रुपये, पंधरा हजार सहाशे रुपये पट्टा पाहू शकता.
शेतकऱ्याची मुलाखत घेत नाही.
तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता आजच्या बिटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट एकोणीस हजार रुपये प्रति.
व्यापारी व्यापारी मिळाला नाही ते बरोबर आहे करत
घ्या हातात घ्या.
आणि कवट्यान ते चांगले पोती होते.
चांगल्या क्वालिटीचा माल पाहू शकता आपण, एकोणीस हजार रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. पंधरा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये पट्टा पाहू शकता.
सतरा हजार रुपये पाहू शकता हे पण. आर टी सी क्या के टी सी राका ट्रेडिंग.
सोळा हजार रुपये.
हा बंडा पाहू शकता सोळा हजार रुपये. हा डंकी लाट पाहू शकता पंधरा एक हजार एकशे पंच्याण्णव रुपये. फुल डंकी पाहू शकता. अच्छा, हा बंडा पाहू शकता पंधरा हजार रुपये विकलेला आहे.
पैसेच पडले नाही दोन हजार रुपये.
हम्म सोळा हजार दोनशे रुपये बंडा पाहू शकता. नंबर एक प्लॉट.
बघा आता कसा पळत.
सोळा एकशे पंच्याण्णव. हम्म पंधरा एकशे पंच्याण्णव.
हा.
पंधरा एकशे पंच्याण्णव किलो रे बंडा. बंडा पंधरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. सोळा तीनशे ऐंशी. सोळा चारशे पन्नास. हजार रुपये प्रति क्विंटल कांडी विकलेले पाहू शकता. ही छान माल आहे पाहू शकता आपण. सतरा हजार पाच रुपये. काय आवाज येईल त्याचा? नॉईस मग बिटाचा द्यायला भैया, आपला येईन झाला.
शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बिटामध्ये वसमत मार्केट येथे हळद पंधरा हजार रुपयापासून वरीत वरी एकोणीस हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकली गेली. तर बाहेर जिल्ह्यातील बाहेर शेतकरी बाहेर राज बाहेर जिल्ह्यातील बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना नम्र सूचना, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री संदर्भात कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधून हळद विक्री साधावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, तुमचा शेतकरी थांबतो. तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.